जय जिजाऊ, जय शिवराय बांधवांनो, आज 20 नोव्हेंबर, मैसूरचा वाघ टिपू सुलतान यांची जयंती. त्यानिमित्त प्रथम त्यांना विनम्र अभिवादन करतो आणि आपल्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा देतो. 20 नोव्हेंबर 1750 रोजी बंगळुरू येथील देहनवल्ली या गावी त्यांचा जन्म झाला. त्यांचे पूर्ण नाव सुलतान फतेह अली खान टिपू हे होते. त्यांचे वडील हैदर अली यांचं निधन 1782 साली झालं. त्यामुळे म्हैसूरच्या राज्यकारभाराची सर्व सूत्र टिपू सुलतान यांच्याकडे आली. त्यावेळेस भारतावर इंग्रजांचे राज्य होतं. ईस्ट इंडिया कंपनीच्या विरोधामध्ये टिपू सुलतान यांनी लढा दिला. त्यांचा लढा हा फक्त मुस्लिम धर्मियांसाठी नव्हता, तर आपली सर्व मातृभूमी इंग्रजांच्या गुलामगिरीतून मुक्त व्हावी, आपली भारतभूमी मुक्त व्हावी यासाठी टिपू सुलतान यांनी लढा दिला. त्यांच्या 1799 रोजी श्रीरंग पट्टण या ठिकाणच्या इंग्रजांच्या विरोधात जी लढाई झाली त्या ठिकाणी निधन झालं. आज त्यांच्या जयंतीनिमित्त पैगंबर शेख सरांनी एक लेख लिहिला. त्यात ते असं लिहितात की टिपू सुलतान यांच्याकडे 2000 ग्रंथाचं ग्रंथालय होतं आणि गोर गरीब समाजातील मुलं शिकली पाहिजे यासाठी त्यांनी जामिया अल उमूर नावाचं विद्यापीठ सुरू केलं. तसेच साखर कारखाना सुरू केला. त्या माध्यमातून लोकांना रोजगार मिळाला आणि त्यांच्या साखर कारखान्यातील साखर पॅरिस येथे जी स्पर्धा झाली होती त्या स्पर्धेमध्ये टिपू सुलतान यांच्या साखर कारखान्यातील साखर ही प्रथम क्रमांकाची होती. त्याचबरोबर समाजामध्ये जनजागृती व्हावी, इंग्रजांच्या विरोधामध्ये जनजागृती व्हावी, वातावरण व्हावं आणि आपले सर्व भारतीय एकत्र यावे, संघटित व्हावे यासाठी उर्दू वर्तमानपत्र फौजी अखबार हे देखील त्यांनी सुरू केलं. तसेच इंग्रजांच्या विरोधामध्ये त्यांनी रॉकेटचा वापर केला आणि त्यांच्या रॉकेटचा प्रचंड स्फोट होत असल्याने त्याचा वापर त्यांनी मोठ्या प्रमाणात करून इंग्रजांना सळो की पळो करून सोडले. आणि त्यांचं एकंदरीत धोरण हे धर्म सहिष्णू होतं. भारतीय स्वतंत्र लढ्यामध्ये टिपू सुलतान यांचं खूप महत्त्वपूर्ण योगदान होतं, हे आजच्या सर्व भारतातील तरुणांनी समजून घेतलं पाहिजे.